नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
पाण्याची मागणी वाढल्याने कोयनेतून विसर्ग वाढवला. आपत्कालीन दरवाजातून तीन हजार शंभर क्युसेक वेगाने पाणी नदीपात्रात. जत तालुक्यातील पासष्ट गावांची पाण्यासाठी दुष्काळी शेतकरी परिषद, आरपारच्या लढाईचा निर्धार. आणि प्रभागनिहाय आढावा बैठकांना सुरुवात. मनपा क्षेत्रात खासदार संजय काका पाटील साधणार नागरिकांशी संवाद.